विनया नवनाथ जाधव, इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, आज आपल्यापुढे द मा मिरासदार यांच्या चकाट्या पुस्तकातील बाबांचा अभ्यास ही कथा सादर करीत आहे. बाबा, आई आणि मध्या ही तीन पात्रे या कथेत आहेत. बाबा मध्याचा अभ्यास कसा घेतात हे या कथेत विनोदीरित्या सांगितलेले आहे. आई स्वयंपाकघरात रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी करत होती. आतून एक सारखे भांड्यांचे ठण ठण आवाज येत होते. मधूनच तिच्या बांगड्या वाजत, मध्ये चुर्र असा छानसा आवाज होय. पुन्हा भांडे ठण ठण वाजत. बाहेरच्या बैठकीच्या खोलीत बाबांनी मोठा दिवा लावून ठेवला होता. हातात कसलेसे वर्तमानपत्र घेऊन ते वाचित होते. डाव्या हातात वर्तमानपत्र धरून उजव्या हाताने ते शेंगदाणे खात होते. त्याचा कुडुम कुडुम असा मजेदार आवाज येत होता. बाबा नेहमी वाचताना शेंगदाणे खातात. त्यांचे इकडे तिकडे अजिबात लक्ष नसते. मग मी फार गंमत करतो. त्यांच्या टेबलाजवळ जातो आणि हळूच बशीतले शेंगदाणे पळवतो आणि तोंडात कोंबतो. पण बाबांना अगदी काही कळतच नाही. आजही मी असेच केले. टेबलाजवळ गेलो, तोंडात शेंगदाणे कोंबले आणि शेजारच्या खुर्चीच्या हातावर पाय टाकला. त्याबरोबर खुर्ची एकदम कलंडली आणि धाड दिशी पडली. मी पण खाली आपटलो. असा मोठा आवाज झालाय म्हणता स्वयंपाकघरातून आई एकदम ओरडली, अहो खुर्ची पडली वाटता. बाबा वाचित वाचित म्हणाले, अगं मी बसलोय ना चांगला खुर्चीत, एकदा पडलो आराम खुर्चीत म्हणजे काय नेहमी पडतो वाटतं. अहो तुम्ही नाही हो, असं काय करताय धांदरटासारखं? मग अहो ते काय आता धडपडले असेल. असेल असेल. बाबांनी शेंगदाणे तोंडात टाकलेले दिसले. अहो असेल असेल काय, जरा बघा ना समोर काय चाललंय ते, काढा तो तोंडासमोरचा कागद. बाबांनी हातातले वर्तमानपत्र बाजूला ठेवले. एवढे सगळे बोलणे होईपर्यंत मी उठून उभा राहिलो होतो. गुडघा चोळीत होतो. बाबांनी वर्तमानपत्र बाजूला करून मला विचारले, कोण धडपडलं रे मध्या? मीच. आणि खुर्ची कोणी पाडली? पाडली नाही, चुकून पडली. अगं हो ग, मध्याच आहे. बाबांनी स्वयंपाकघराच्या दिशेने मोठ्याने तोंड करून सांगितले. पुन्हा बाबा वर्तमानपत्र वाचण्यात मग्न झाले. काहीच काम नसल्यामुळे मी बैठकीच्या खोलीत लंगडी घालण्याच्या विचारात होतो. तेवढ्यात आई स्वयंपाकघरापाशी उभी असलेली दिसली. एका हातात चिमटाने चिमटे आणि एका हातात उलथणे धरलेले होते. मी एकदम घाबरलो. तिने असं दोन्ही हातात काहीतरी धरलं आणि स्वयंपाकघराच्या दाराशी उभी राहिली की आपल्याला धोका असतो हे मी तीन चार वेळा अनुभवलेलं होतं. एका चिमट्याचे टेंगूळ तर परवा परवाच गेलेले होते. मी पाय सरळ करून उभा राहिलो. आई माझ्याकडे पाहत ओरडली, अरे परीक्षा आहे ना मेल्या उद्या तुझी, उद्या तुझी सहा मायची. हो. मग काय अभ्यास बिभ्यास करणार का असंच उंडारीत बसणार? नाही. चल काढ पुस्तक, बैस वाचित. मी दप्तरातून पुस्तक काढू लागलो. आई बाबांकडे तोंड करून म्हणाली, अहो पुरे आता ते वाचणं, जरा कार्ट्याकडे लक्ष द्या, अभ्यास म्हणून कधी नकोच करायला. हो हो, तसं लिहिलेलंच आहे मी कालच्याच अग्रलेखात. बाबा वाचता वाचता म्हणाले, मंत्री येतात, भाषणं देतात, व्याख्यानं ठोकतात, अभ्यास मात्र करत नाहीत. काय म्हणायचं या मूर्खपणाला? शेवट असा कडक केलाय.
बाबांनी शेंगदाणे उचलता उचलता आईकडे हळूच पाहिले. ते एकदम चपकल्यासारखे दिसले. अ काय बुवा, काय झालं? त्यांचा हात बेशुद्ध तसाच राहिला. कपाळ माझं, कपाळ दुखतंय, मग औषध लाव, बामबीम कर मग माझं. अहो मी सांगते काय मगापासनं, तुम्ही बोलताय काय? जरा तरी शुद्ध असावी माणसाला म्हणते मी. हो काय बुवा, काय झालं? कर मग माझं. आणि नंतर मग आईने बराच वेळ आरडाओरडा करून सांगितले की ह्या कार्ट्याची उद्यापासून सहामाहीची परीक्षा सुरू होणार आहे, तरी कोणी माझ्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळेच हे पोर शेफारलेले आहे. आईचा तो गडगडाट संपल्याबरोबर बाबाही एकदम रागवले. माझ्याकडे तोंड करून ते म्हणाले, वय का रे मध्या, उद्याच तुझी सहामाहीची परीक्षा सुरू? हो. मग गध्या बोलला नाही अजिबात. उद्या कसला पेपर आहे? भूगोल. छान. आणि इकडे हुंडाड्या घालीत बसलायच होय? चल काढ पुस्तक, वाचत बसू. चालेल. आई खणखणीत स्वरात म्हणाली, तो वाचणार नाही, तुम्हाला त्याची उजळणीच घ्यावी लागेल. ब बरं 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 बरं. बाबांनी हात पुढे केला. मी भूगोलाचे पुस्तक त्यांच्या हातात दिले. त्यांच्या समोर येऊन उभा राहिलो. बाबांनी पुस्तक चाळले, उलटसुलट केले, काही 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 पाहिले. चार दोन मिनिट झाल्यावर ते बोलले, कसं छापलंय, काय शब्दलेखन, भाषा तरी कसली, छ्या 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 छ्या. ह्या क्रमिक पुस्तकांसंबंधी मला एक जळजळीत अग्रलेखच लिहायला पाहिजे. आई अजून स्वयंपाकघराच्या दाराशी उभी होती. एखाद्या दमलेल्या माणसाप्रमाणे ती म्हणाली, अहो घेताय ना तुम्ही त्याचा अभ्यास, म्हणजे मी स्वयंपाकाचं बघते जरा स्वस्थपणानं. हो हो, घेणार म्हणजे काय, घेणार घेणारच. आई आतमध्ये निघून गेली तसे बाबा करड्या स्वरात मला म्हणाले, हम्म बैस चल तिथे. हम्म सांग कुठून घ्यायची उजळणी? पहिल्यापासून. मी खुर्चीवर बसलो. ते झालं रे, पण प्रकरणाचं नाव वगैरे? डोके खाजवीत मी म्हणालो, ढग आणि पाऊस, ढग आणि पाऊस. बाबांनी पहिले प्रकरण काढले, पाने उलटले, काहीतरी पाहिले आणि टेबलावर पुस्तक ठेवून दिले. बाबांनी मला विचारले, हम्म सांगा मिस्टर, ढग कसे होतात? मागे केव्हा तरी वाचले होते, वर्गातही गुरुजींनी काहीतरी सांगितले होते, पण आत्ता काही केलं आठवेना, काही काही आठवेना, अजिबातच आठवेना. कसे होतात बुवा ढग? आधी उन्हाळ्यात काहीतरी होतं, मग आभाळात काहीतरी होतं, मग मग ढग तयार होतात, असं काय काय आहे बुवा खरं, पण काय आठवेच ना. अगदी गोंधळ उडून गेला. बाबा रागावून मला म्हणाले, अरे सांग ना मूर्खा, पहिल्याच प्रश्नापाशी बोंबाबोंब, पुढे काय दिसतच आहे? मी आठवून तोंड वेडं वाकडं करीत म्हटलो, ढग आभाळात असतात. शाबास, पुढे? ते आधी तयार होतात, मग त्यांची वाफ होते. शाबास, अगदी करेक्ट. पुढे?
मग ते वाफ समुद्रात जाते आणि तिथे पाऊस पडतो.
अरे येतोय की तुला? हा, पुढचा प्रश्न, पाऊस कसा पडतो? अरे पुन्हा तोच प्रश्न आला काय? थांब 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 थांब, हे पुस्तकात बघतो काय भानगड आहे ते.
बाबांनी आश्चर्य व्यक्त करून पुस्तकात पाहिले. मी उत्साहाने म्हणालो, पप्पा, बाबा त्याचं उत्तर वेगळं आहे, पान तीनवर आहे बघा. बाबांनी पान तीन काढले. त्यांनी काहीतरी पाहिले आणि मग ते म्हणाले,
हम्म, आहेत. हे वाचून दाखवतो, नीट लक्ष देऊ नये. ढग आभाळात असतात, ते अत्यंत हलके असतात, त्यामुळे ते वाऱ्याबरोबर दुसरीकडे जातात. वाटे डोंगर पर्वत यांना ते अडतात, त्याबरोबर ते वर जातात.
एवढे बोलून बाबांनी पान उलटले. पुढे ते वाचू लागले.
पौर्णिमेस त्यांचा आकार पूर्णपणे गोल होतो, पुढे पुन्हा कमी होत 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 त्याचा लोप होतो. समजलं का तुला मध्या? तुझ्यासाठी चाललंय हे, आम्हाला नाही शिकायचं आता, आमचं सगळं पूर्वीच झालंय.
पण बाबा, मी डोळे विस्फारून म्हणालो.
मध्ये बोलू नकोस अजिबात, एवढं सांगितलं तेवढं पाठ कर. आधी पौर्णिमेला ढगांचा आकार कसा असतो?
पण बाबा, ते ढगांची माहिती नाहीच आहे.
शहाणाच आहेस, मग कुणाची आहे?
चंद्राची आहे.
चंद्राची? म्हणजे चंद्र हलका असतो, वाऱ्याबरोबर तो दुसरीकडे जातो, वाटेत डोंगर पर्वत यांना जोडतो, त्याबरोबर तो वर जातो, असं तुला म्हणायचंय का? मूर्खा. सांगा सांगा, बोला बोला, दिवे लावा एकदा.
बाबांनी शेंगदाणे तोंडात टाकले. ते चावत चावत माझ्याकडे रागीट मुद्रेने पाहू लागले. मी भीत भीत बोलू, प- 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 ते पु- पुढची वाक्य आहेत ना, ते ते चंद्राची आहेत, मागची ती ढगाची आहेत. तुम्ही मधलं पान वाचलंच नाहीत बाबा, एकदम पुढचं पान लटलं.
हम्म, असं म्हणतोस.
बाबांनी पुस्तक घेतले. त्यांचा चेहरा उतारल्यासारखा वाटला. डोळ्याच्या कोपऱ्यातून त्यांनी मध्येच माझ्याकडे पाहिल्यासारखेही वाटले. मग मी काही विचारायच्या आतच ते मला बोलले,
तरी मला वाटलंच असं झालं असेल म्हणून. मग म्हटलं पुस्तकातच दिलेलं आहे, वाचून दाखवं लेकराला. छे छे, हे क्रमिक पुस्तक म्हणजे अगदी नालायक बुवा.
बाबांनी पुस्तक एकदम फेकून दिले. मी घाबरून स्वयंपाकघराकडे पाहिले. आतून काय हालचाल दिसली नाही. जरा बरं वाटलं. मी खुर्ची पुढे सरकवीत टेबलावर कोपर ठेवीत म्हटले, बाबा, या धड्यात की नाही ग्रहणाची पण माहिती दिलेली आहे.
हो का? छान छान.
बाबांनी मान डोलावली. पण ग्रहण म्हणजे काय बाबा?
ग्रहण म्हणजे ग्रहण म्हणजे
हं? बाबा थोडे विचारात पडल्यासारखे दिसले.
ग्रहण म्हणजे तोंडाला काळे लागणे, समजलं? परवाच मी एक अग्रलेख लिहिला, त्याचं शीर्षकच होतं काँग्रेसच्या लोकप्रियतेला ग्रहण.
पण हे ग्रहण होतं कसं?
होतं कसं? हा काय प्रश्न आहे, ग्रहण हे होणारच.
तेवढ्या स्वयंपाकघरातून चुर्र असा खमंग वास आला. बाबांनी नाक वर ओढले. मध्या,
आईनं पिठलं केलंय का रे?
मीही नाक वर ओढून जोरात वास घेतला.
विचारून येऊ आईला?
नको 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 नको, विचारू नको विचारू नको, बस बस बस.
बाबा घाईघाईने म्हटले.
उगी आपलं सहज चौकशी केली, म्हणजे पिठलं असलं तर बरं होईल म्हणा.
तुम्हाला पिठलं खूप आवडतं बाबा?
खूप.
मला पण आवडतं.
छान.
बाबांना समाधान वाटल्यासारखं दिसलं. मी आणखी जवळ गेलो, टेबलाजवळ गेलो. बशीत हात ठेवून मी म्हणालो, बाबा मी थोडे शेंगदाणे घेऊ?
थोडे घे, थोडे मला ठेव.
मी बशीत हात घालून शेंगदाणे तोंडात टाकले. बाबांनीही शेंगदाणे तोंडात कोंबले. आम्ही दोघेही तोंडे एकसारखे हलवीत गप्प बसून राहिलो. तोंड रिकामे झाल्यावर मी म्हटले, सांगा ना बाबा, ग्रहण कसं होतं?
ग्रहण कसं होतं?
हम्म ग्रहण असं म्हणून बाबांनी जे डोळे मिटले, बराच वेळ उघडले नाहीत. मला तरी वाटले की बाबांना बहुधा झोप लागलेली असायला हवी. आणि नंतर बाबांना झोप लागलेली असावी. मी त्यांना हलवून जागा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी डोळे उघडले. मला म्हणाले,
म्हणजे काय मध्या, ह्या प्रश्नासंबंधी जरा मतभेद आहे.
मतभेद म्हणजे? मी उत्सुकतेने विचारलं.
मतभेद म्हणजे?
बाबाने दोन्ही हात इकडे तिकडे फिरवून मला बराच वेळ काय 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 दाखवलं, पण मला एक अक्षर कळेल तर शपथ.
ते जाऊ दे, तुला पंचांग माहिती आहे ना? पंचांग मग तर झालं. अरे पंचांगात सगळी ग्रहणं दिलेली असतात.
पण हे ग्रहण होतं कसं?
होतं कसं? हा काय प्रश्न आहे? पंचांगवाल्यांनी तारखा ठरवलेल्या असतात, त्या दिवशी बरोबर ग्रहण होतं म्हणजे होतच.
पुढे बाबांनी जी काही माहिती सांगितली त्यावरून मला खूपच नवीन ज्ञान मिळाले. ग्रह पंचांगवाले नावाचे लोक असतात, ते ग्रहणाच्या तारखा ठरवतात. मग त्यांनी ठरवलेल्या तारखामध्ये अजिबात कधी कधी चूक होत नाही. ते म्हणाले, बाबा अमुक अमुक दिवशी सूर्यग्रहण, तो सूर्य येतो, ग्रहण करून निघून जातो. इकडे लोक दे डाऊन सुटे गिराऊन म्हणून ओरडू लागले की त्यांचं ग्रहण खाल्लास. पूर्वी राहू केतू त्यांना गिळतात अशी समजूत होती, पण आता नवीन ज्ञानामुळे हे खोटंच ठरलेलं आहे. आता पंचांगवालेच त्यांना गिळतात असं सिद्ध झालेलं आहे.
पुरे आता फेकून दिलेलं पुस्तक इकडे आण पाहू.
मी आश्चर्याने म्हणालो, आत्ता काय करायचंय पुस्तक? मला समजलं छान, त्या पुस्तकात काहीतरी भलतंच दिलंय बाबा.
असं म्हणतोस? बघू तरी काय पुस्तकात दिलंय ते.
मी पुस्तक बाबांजवळ उचलून दिले. बाबांनी पुस्तकात पाहिले. त्यांचा चेहरा उतरलं उतरला असं मला पुन्हा वाटलं. मी काही विचारायच्या आतच ते मला बोलले,
मध्या, ही सगळी माहिती तुझ्या लक्षात राहिली का रे?
हो.
मग सांग बघू.
मी थोडेसे काहीतरी सांगितले, पुढे काहीच आठवेना, अजिबात आठवेना.
आत्ता बाबा रागवणार अशी मला भीती वाटू लागली, पण बाबांचा चेहरा हसतमुख दिसला. <laughs>
विसरलास ना आतल्या का तुझी. बर ते जाऊ दे, ह्या पुस्तकात जे दिलेलं आहे ते मी वाचून दाखवतो. थोडं निराळं आहे पण तेच लक्षात ठेव.
एवढे बोलून बाबांनी पुस्तकातला धडा वाचून दाखवायला सुरुवात केली. मीही बशीतल्या दाण्याकडे लक्ष ठेवीत ऐकत राहिलो. बाबा खूप वाचत राहिले, मीही खूप वेळ गप्प बसून राहिलो. आई केव्हा पाठीमागे येऊन उभी राहिली हे कळलंच नाही. शेवटी धडा संपला तेव्हा बाबांनी मोठी जांभई दिली. पुस्तक टेबलावर बाजूला ठेवून दिलं. पाठीमागे कसला तरी आवाज आला. वळून बघितलं तर आई. तिच्या चेहऱ्यावर केवढं समाधान पसरलेलं होतं. बाबा घाम पुशीत होते. त्यांना ती म्हणाली, बघा आत्ता कसा मन लावून ऐकतोय मेला. असा जर रोज अभ्यास घेतला ना तर बालिस्टर होईल कार्ट, मी नक्की सांगते. धन्यवाद.